नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे तालुक्यातील कुर्मीपाडा या ठिकाणी एका व्य- व्यक्तीचा या ठिकाणी मृत्यू झालाय. नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगणार? आज अ, तुम्ही तालुका पोलीस स्टेशनला या ठिकाणी उपस्थित आहे, काय सांगणार?
अ, कुर्मीपाड्या गावामध्ये लालचंद आहेत, त्यांचे वडील जे मृत्यू झाले, तिथं शेती होती, शेतीला ते तार लावलेलं होतं आणि तिथं एक शॉर्ट लागला आणि वारला.
शॉर्ट लागून एका मुलाचा मृत्यू झाला. हे त्यांचे वडील आहेत, अत्यंत गरीब आहेत. काय आपल्यासोबत ऍडव्होकेट राजन वाघ सर देखील आहे. सर, काय सांगणार? शेतीमध्ये असं वीज लावून अ, करण्याचं काम पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. काय सांगणार? आज एक मुलाचा मृत्यू गेलाय, त्या संदर्भात कायद्याच्या हिशोबाने काय विषय सांगणार?
आज जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. मुळात शेतकऱ्यांना जे वन्य प्राणी असतात त्यांच्यापासून त्यांचं पिकाचं संरक्षण व्हावं त्यासाठी त्यांनी झटका मशीन लावायचं असतं. आणि ते झटका मशीन असं असतं की जर तुम्ही त्याला चिपकलात तर लगेच ते करंट देऊन सुटतं, म्हणजे माणूस त्याच्यात चिपकत नाही किंवा त्याच्यात जीवितहानी होत नाही. अशा पद्धतीने झटका मशीनचा वापर शेतकऱ्यांनी शेतीसाठी करायचा असतो. परंतु धुळे तालुक्यासह पूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण चित्र बघितलं तर अनधिकृतपणे शेतकरी त्यांच्या पिकांचं रक्षण करण्यासाठी म्हणा, हे डायरेक्ट डायरेक्ट एमएससीबी ची लाईन असते, जी ज्याला आपण मेन लाईन म्हणतो, ज्याच्यावर आपण घरगुती वीज वापरतो, ह्या लाईनीला कनेक्शन देऊन डायरेक्ट तार तारेला ते कनेक्शन उतरवलेलं असतं. आणि अशा वेळेस वन्यजीवांची या ठिकाणी हानी होणार आहे. आणि जर समजा अशा परिस्थितीमध्ये जर कोणी झटका मशीन जरी लावलं असेल तर त्यांना त्या ठिकाणी एक सूचना फलक लावणं अत्यंत आवश्यक असतं की या ठिकाणी धोका आहे. अशा क्रॉसचं चिन्ह मारून एक लाल कलरचं फलक की खतरा आपण ज्याला म्हणतो की सावध राहा, अशा पद्धतीने सूचना फलक लावणं हे महत्वाचं आहे. अशा कुठल्याच पद्धतीचा प्रकार या ठिकाणी आढळला नाही. एक दोन दिवसापूर्वी रावेरला देखील आमच्या एका आदिवासी बांधवाची अशाच पद्धतीने वीज लागून शॉक लागून त्या ठिकाणी हत्या झाली. आणि त्या ठिकाणी कारण काय होतं तर आमचा आदिवासी बांधवाची म्हैस हरवली होती आणि तो रात्रीतनं म्हैस शोधायला गेला होता. असे प्रसंग ज्यावेळेस येतात त्यावेळेस या ठिकाणी एमएससीबी वाल्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे की आपल्या विजेचा वापर कुठे कुठे होतोय. यात आम्ही आम्ही जर एमएससीबी वाल्यांनाही जबाबदार धरू की त्यांनी त्यांचा विजेचा वापर कुठे होतोय याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आमच्या आदिवासी वस्त्यांमध्ये जर कोणी घरगुती वीज वापरत असेल तर त्यांच्यावरती ते सर्रास कारवाई करतात. या ठिकाणी ज्या पद्धतीने एमएससीबीची चोरी होते, मी तर म्हणेल की चोरी होते, त्याच्यावरती एमएससीबी लक्ष देत नाही म्हणून अशा घटना घडतात.
तर काय सांगणार, या ठिकाणी एक मुलाचा मृत्यू झाला, काय त्या संदर्भात तुम्ही गुन्हा वगैरे दाखल केलाय का, काय सांगणार?
आज आम्ही पी आय साहेबांची भेट करून अ, त्यां अ, संबंधित शेतकऱ्यांविरोधात गुन्हा दाखल अ, करता येते झालेला आहे. पण अ, नुसता गुन्हा दाखवून थांबणार नाही सर. तर आमचं असं एक मत आहे की याला सर्वस्वी जबाबदार एमएसईबी पण आहे. एमएसईबी वर पण खुनाचा गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही आता अ, याच्या पुढे मागणी करणार आहोत.
सर, काय सांगणार, अं, एका मुलाचा मृत्यू झालाय, शेवट काय प्रतिक्रिया असेल, पोलिसांनी गुन्हे दाखल करून घेतले की नाही, काय सांगणार?
पोलिसांनी आम्हाला सहकार्य निश्चितच केलेलं आहे, परंतु आमची जी मागणी आहे की एमएसईबी वाल्यांना देखील त्यांनी को ॲक्यूज करावं, त्यांना सह आरोपी करावं, कारण की वीज जी ती एमएसईबी पुरवते आणि त्यांनी त्यांच्या विजेचा उपयोग कुठे होतो हे लक्ष ठेवणं त्यांचं काम आहे.
सर, रात्रीच्या वेळेस संध्याकाळची ही घटना सांगतायत, काय सांगणार, नेमकं प्रकरण काय, तो मुलगा त्या ठिकाणी क- कोणत्या संदर्भामध्ये गेला होता?
आता बघा, आदिवासी बांधव जे आहेत ते मुळात जंगलाचे राजे असतात आणि जंगलामध्ये वन्य त्यांचे जे पाळीव प्राणी असतात यांना चारा काढण्यासाठी किंवा विविध कामांसाठी ते जंगलात भटकंती करत असतात. आणि अशा पद्धतीने जर कोणी जर वीज अ, तारेला तार लावला असेल आणि वीज अ, जर टाकली असेल तर त्या शेतकऱ्यांनी तिथं वॉर्निंग करायला पाहिजे, त्यांनी फलक, सूचना फलक लावायला पाहिजे की इथं खतरा आहे म्हणून. अशा पद्धतीचं काहीच आमच्या आदिवासी बांधवाला त्या ठिकाणी आढळलं नाही आणि म्हणून तो शेताला बांधा बांधाजवळ असलेलं जे गवत आहे जे आपल्या ढोरांसाठी तो कापायला गेला होता आणि त्याच्यातनं ही दुर्दैवी घटना आहे.
बांधाजवळ गवत काढण्यासाठी जो मुलगा आहे तो गेला होता, पण त्याचा त्या ठिकाणी तारेचा शॉट लागून मृत्यू झालाय. त्याच्यावर गुन्हा देखील दाखल आज तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी होते. संपूर्ण गावकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. लवकरात लवकर अ, पोलीस प्रशासनाने ही धाव घेऊन त्याला आज मेडिकल सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी त्याचं पीएम देखील होणार आहे आणि या ठिकाणी या सर्वांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं पोलीस प्रशा- प्रशासन आता सुरुवात करते. कॅमेरामॅन निलेश बेलेसा, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.